वीस नाही त्याला आता हो.
Pure honey, pure honey.
तिथं काय वीस नाही तर, अरे काय वीस नाही इथं.
खाऊ का? पावर.
म्हणायला लागलं आपल्याला.
You.
आता गेलो मी, कुठं गेलो बघ. ॲड्रेस कुठे आहे मला सांग मला.
हा.
ॲड्रेस कुठं आहे?
काय?
ये वर.
वर कुठे येऊ?
इथे की इथे.
जावा तुम्ही, जावा.
तू की वर आहे. माझी दाग जरा इथं. अरे हातात माझ्या दोन किती आहे त्या.
एक काम करा, ते इकडे द्या, कटर द्या इकडे, मी तोपर्यंत पकडतो.
काडीपेटी कुठं आहे?
काय माझ्याकडे?
ये इकडे.
खिशात टाकू आहे.
नको. काय नाही, धंदा नाही. हम्म. हम्म.
हा.
आणि
हे घ्या की.
आग आणि महत्वाची आग.
धरा की मग बाबा.
कुठं आहे?
काडी पण हे घ्या, काड्या घ्या, काढल्यात मी.
हम्म?
हे घ्या.
तुला बी नाद दांडगा काय आहे, हा?
होय.
हम्म?
होय, मी याच्यासाठी जन्माला आलोय.
<laughs> काय?
मला असे प्रकारच करायला आवडतात.
हं?
<laughs> बास का?
हम्म. हम्म.
काय झालं?
हे कर, कर. त्याचे बंद कर जरा.
लाईट बंद करू?
हम्म.
काय झालं? लागत का नाही? आग का नाही लागत आहे?
हम्म.
काय झालं? मी देऊ काय पेटवून?
<laughs>
<laughs> काय होतंय काय पण मला तेच काही कळत नाही.
अरे वारं महिना झाले इथे समजा.
विजते का? विजते का?
आता ती समजा काय झालं माहिती आहे का?
हा.
बसायची जागा माहिती चुकल्या, ह्याला नाही ती काड्या नाही ती, ह्याला काही नाही गुण. तो काडी किती आणून.
माचीस, माचीस आणू का नवीन?
हम्म.
हा.
थांब ना, थांब. थोडा हवा.
हां,
एकच पेटली.
ही पेटू एवढी एक. हम्म, हम्म, हम्म.
थांबा.
काय मग तू मला होय
हा.
ये स्वामी समोर. हम्म. हा बघ, मी देतो तुला खाली काय देतो.
हा. फांदी.
हां, आता काय अडचण नाही. आता स्वामी समर्थ नाव घेतले काही वीत नाही त्याला.
एक नंबर. लांब ना कापा की जरा, लांब ना घ्या की जरा.
हां, आईला ही काटला काय
आईला माशाला ये तू.
काय माशा का नाही राहत
हा.
माशा नाही, काय काय करत नाही, चावत नाही, काय नाही येत नाही आता काय नाही. हा बा, काय होते माहिती आहे का,
हा.
त्यानं कट होत नाही रे ही म्हणून तुला.
अहो जाड आहे, जाड आहे फांदी.
हा काय माहिती आहे का?
घ्या अलीकडनं, काय होतंय, घ्या अलीकडनं.
हा कुठनं?
इथनं थोडं फोडणं घ्या की, हात इथनं घ्या की, हात हातात ना घ्या.
अरे ही आपल्याला काय करायचं माहिती आहे का, अक्कड पाहिजे, अक्कड
हा. अखंडच की मग.
अक्कड पाहिजे रे आपल्याला.
एवढ्या जवळ ना तुम्ही कस काय कस
का ही कट होत नाही रे, ही खाली पट्टी काय होणार?
तुटणार आहे ते खाली पडल्यावर.
हा मग म्हणून मोठी काय आपल्याला अखंड काढायचा, अखंड माऊ
लाईटीच्या प्रकाशाने येणार नाहीत ना इकडं माश्या.
नाही नाही काय आता आता काय होत नाही. ते काय केले त्याला आता तुझी आई कापना झाली. हं होय
अहो ही लय लवचिक आहे हो.
लवचिक ना हो फांदी मोठी.
हा. फांदी मोठी आहे त्यामुळे ते.
अरे पण माझा बॅलन्स पाहिजे इथं, माझा बॅलन्स नाही काय पाहिजे इथं. आता कसं इथं मला सांग जरा.
आ हळू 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 हळू.
यावा आता काय काय माश्या बिश्या काय करत नाही आता.
माश्या नाही काय नाही.
हो, माश्या बिश्या आता काय नाही. याला मध किती आहे काय मला माहित नाही आता.
मग कमी वाटते.
हां,
कमी आहे.
मी नाही, आपल्या दोघापुरतं आहे, बाद झालं.
हा.
ते नव्ह, आपल्या दोघापुरता आहे.
एक नंबर. आहे. चालतंय की.
हं?
चालतंय की.
काट लई, काट काय केले की दादांनी जी लावले नाहीत
हा, ते पण येतंय मध्ये.
त्याचं तेच काट आहेत रे.
ते पुढचं बोजा कमी करायला.
अहो.
घेऊ काय?
काय बघ.
आ.
काय यूज नाही त्याला आता. अहो, तिथं
Pure honey, pure honey.
काय यूज नाही तर, अरे काय यूज नाही इथं. काय आता यूज नाही तर काय?
येऊ. ऍक्च्युली हनी असणार आहे ह्या साईडला.
हं? अहो, काय विधी कराय अहो.
काय?
हे नाही, ह्याचा अखंड फोटो काढा याचा.
काढला की.
अखंड हा बघ, आपल्या मत किती आहे माहिती आहे आता?
एवढंच आहे हे वरचं जे गुबगुबीत दिसतंय तेवढं.
हां, हे आता ही हे आता मी
ए काढा या, खायचं भाई. त्या माशा पळवा, हे द्या टाकून, त्यात काहीच नाही. हे इकडे या की जरा, मासे येते.
काय वीत नाही तर काय वीत नाही त्यात, आवडत नाही माझ्या.
हा. काढू काय?
काय साधना सगळं मग
सांडणार माहिती आहे त्याला. हे घ्यायला पाहिजे प्लेट. हे ना ना, थांबा, प्लेटमध्ये घेऊ का? तसंच जायचं खायचं चावून?
अय किल्ली टिकी.
कोणाला पाहिजे?
मलाच पाहिजे जेवण यायला.
ते नव्ह, तुला सगळं संपणार काय? तू एकटा खाणार की?
एकटा आहे, तुम्ही आहे ना का?
मी नाही, मी जरा घेणार आहे.
हा.
ही गुळमट काय होते, लई गुळमट असते रे. कसं असते, अतिशय गुळमट असते. एक खाऊन बघ एक घास.
एक साईडला खाऊ काय? डायरेक्ट खाऊ?
हा, आता मी तर तुझं हा, यात काय नाही आता.
अंडी बिंडी नसतील ना इथं?
हा, थांब थांब.
खाऊ का? पावर.
एक नंबर लावलाय भाई.
त्या हेच बघ मोबाईल बरं क्या.
कुठं?
आग्या मग संडे पडत संडासमध्ये मोबाईल आग्या मोबाईल.
कुठल्या?
या आमच्या.
हां.
मला नको. या या.
कुठं आहे? हां.
मागच्या मला म्हणत यातलं आग्या मग बसलं या.
आला बुवा आहे का पण?
बघा ना आहे का बरं.